घरामध्ये खेळायला आलेल्या सात वर्ष अल्पवयीन मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवत तिच्यावर बलात्कार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या पिसाटानं क्रूरतेच्या मर्यादा ओलांडत या अल्पवयीन मुलीला स्वतःच्या गुप्तांगावरील केस काढायला लावले. या प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. ही घटना पीडित मुलीनं आजीला सांगितल्यानंतर उघडकीस आली. पोलिसांनी या घटनेची तत्काळ दखल घेत आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली. मधुकर पिराजी थिटे, वयवर्ष अठ्ठ्याहत्तर, राहणार धनकवडी असं आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता एकशे नऊ, चौसष्ट एक, पासष्ट दोन, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम चार सहा आठ तसेच अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणी पीडित मुलीच्या एकसष्ट वर्षीय आजीनं फिर्याद दिली आहे. सहकारनगर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा ग्रामीण भागात राहण्यास आहे. बालाजीनगर येथील एका सोसायटीमध्ये त्याचा मुलगा आणि सून राहण्यास आहेत. या ठिकाणी आरोपी जाऊन येऊन असतो. पीडित मुलीचे कुटुंब आरोपीच्या घराच्या शेजारीच राहण्यास आहेत. या मुलीचे वडील रिक्षा चालक आहेत, तर आईला मानसिक आजार आहे. त्यामुळे पीडित मुलीचा आणि तिच्या आजीचा आई सांभाळ करते. पीडित मुलगी दुसरीमध्ये शिकते. पीडित मुलगी नेहमीप्रमाणे आरोपीच्या घरी खेळायला जात असते. ती सहा ऑगस्ट रोजी नेहमीप्रमाणे खेळत होती, तेव्हा आरोपीनं तिला स्वतःच्या घरी खेळायला नेलं. त्यावेळी आरोपीच्या घरात कुणीच नव्हते. ही मुलगी खेळत असतानाच त्यानं घराचा दरवाजा बंद करून घेतला. त्यानंतर त्यानं स्वतःचे कपडे काढले. पीडित मुलीला धमकावत स्वतःच्या गुप्तांगावरील केस काढायला भाग पाडले. त्यानंतर तिला जबरदस्तीनं बेडरूममध्ये नेले. तिचे कपडे काढून तिच्यावर बलात्कार केला. त्यावेळी या मुलीला प्रचंड वेदना होत होत्या, त्यामुळे तिनं ओरडण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपीनं ही मुलगी ओरडू नये म्हणून तिचे तोंड दाबून धरले, तसेच तिच्या गळ्यावर चाकू ठेवत तिला ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपीनं घडलेल्या प्रकाराबाबत कुणालाही काही सांगायचं नाही, गप्पा बसायचं, आईला व वडिलांना कोणाला काही सांगायचं नाही, पोलीस जर माझ्या घरी आले तर मी तुझा जीव घेईन अशी धमकी दिली. यानंतर देखील तिच्याशी अश्लील कृत्य केल्याचं फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलंय. पीडित मुलीला दोन ते तीन दिवस त्रास होऊ लागल्यानंतर तिनं याबाबत आजीला माहिती दिली. आजीनं तिची पाहणी केल्यानंतर त्यांनाही धक्का बसला. आजीनं पीडित मुलीच्या वडिलांशी याविषयी चर्चा केली. यानंतर या कुटुंबानं पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी देखील घटनेचं गांभीर्य ओळखून तत्काळ गुन्हा दाखल करत आरोपीला बेड्या ठोकल्या. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी तपास अधिकारी तथा सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्याणी यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या की पीडित मुलीनं आजीला घडलेला प्रकार कथन केल्यानंतर हा प्रकार समोर आला. पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक केली. गुन्हा नोंदवत तिची वैद्यकीय तपासणी करून घेण्यात आली आहे. ही मुलगी सुरक्षित आहे. आमचा पुढील तपास सुरू आहे. सहकारनगर पोलिसांनी आठ वर्षीय मुलीचा विनयभंग करत लैंगिक छळ केल्याप्रकरणी सत्तर वर्षीय व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार ऑगस्ट दोन हजार चौदा ते चोवीस ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत धनकवडी भागात घडला.
या प्रकरणी पोलिसांनी महावीर श्रीलिमजी सिंगवी, वयवर्ष सत्तर, राहणार तानाजीनगर, धनकवडी याला अटक केली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं फिर्याद दिली आहे. पीडित मुलीला आरोपी मागील एक महिन्यापासून चॉकलेट देण्यासाठी पैसे देण्याचा आमिष दाखवत जवळ बोलवायचा, तिला खाऊचा आमिष दाखवत अश्लील स्पर्श करायचा, तसेच तिला स्वतःच्या घरी येण्यासाठी धमकवायचा. ही माहिती पीडित मुलीनं आईला दिली. त्यानंतर पीडित मुलीच्या आई-वडिलांनी पोलिसांकडे धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी शिवसिंगला अटक.